चला गुरुजन हो, शिक्षणातील नवीन बदल शिकायला शिवम आध्यात्मिक सांस्कृतिक विकास प्रतिष्ठानच्या गुरुजन हृदय संमेलनाला. दिनांक सव्वीस व सत्तावीस रोजी घारेवाडी येथे होत आहे गुरुजन हृदय संमेलन. शिवम आध्यात्मिक प्रतिष्ठान घारेवाडी यांच्या वतीने दिनांक सव्वीस व सत्तावीस ऑक्टोबर रोजी गुरुजन हृदय संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता या संमेलनाचे उद्घाटन होणार असून सकाळच्या पहिल्या सत्रात अध्यापन कौशल्य या विषयावर लेखक राजीव तांबे यांचे व्याख्यान, तर दुपारच्या सत्रात पुणे येथील खेळघरच्या संस्थापिका शुभदा जोशी यांचे सकारात्मक शिस्त या विषयावर व्याख्यान होईल. तिसऱ्या सत्रात मंगळवेढा येथील सुलेखनकार अमित भोरकडे यांचे मार्गदर्शन होणार आहे. सायंकाळी पाच वाजता चौथे सत्र सुरू होऊन या सत्रात कनेरी मठातील योगगुरू दत्ता पाटील हे संगीतमय कवायत या विषयावर, तर सायंकाळी सहा वाजता पाचव्या सत्रात धनगरवस्ती शाळेचे उपक्रमशील शिक्षक लहू बोराटे, अहिल्यानगर येथील महामानव बाबा आमटे सेवाभावी संस्थेचे अनंत झेंडे व परभणीचे सेलू येथील उपक्रमशील शिक्षक युवराज माने हे गुरुगोष्ठी ज्ञानसंवाद या विषयावर मार्गदर्शन करतील. रात्री साडेआठ वाजता सुप्रसिद्ध कवी बबलू वडर व अकोला येथील सुप्रसिद्ध कवी अनंत राऊत यांची काव्य मैफिल होईल. सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी सातव्या सत्रात चिपळूणच्या सह्याद्री निसर्ग मित्रमंडळाचे भाऊ काटदरे निसर्ग संवाद या विषयावर माहिती देतील. तर आठव्या सत्रात वित्त विभागाचे सहाय्यक संचालक राहुल कदम हे शिकवणे व शिकवण्याची कला या विषयावर मार्गदर्शन करतील. नवव्या सत्रात एम के सी एल येथील ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ विवेक सावंत कृत्रिम बुद्धिमत्ता आणि शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करतील. तर दुपारी शिवम प्रतिष्ठानचे संस्थापक इंद्रजित देशमुख यांच्या व्याख्यानाने संमेलनाचा समारोप होईल. या गुरुजन हृदय संमेलनाच्या माध्यमातून शिक्षक मित्रांना शिक्षणातील बदल आणि नवनवीन गोष्टी शिकायला मिळणार आहेत. चला तर मग वाट कसली बघताय? आजच शिवम प्रतिष्ठानशी संपर्क साधा आणि गुरुजन हृदय संमेलनात सहभागी व्हा. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.